स्टार प्रवाहची लोकप्रिय मालिका असणाऱ्या ठरलं तर मगमध्ये सध्या दररोज नवे ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. अलीकडच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं होतं की प्रतिमाची स्मृती परत यावी याकरता सायली आणि रविराज मिळून 20 वर्षांपूर्वी घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती करतात. सुभेदारांच्या घरातून सर्वांचा निरोप घेणे, भरधाव वेगाने चालवलेली गाडी आणि ट्रकने केलेला पाठलाग अशा गोष्टी पुन्हा एकदा प्रतिमासोबत घडवल्या जातात. याचा फायदा असा होतो की प्रतिमाला असे वाटते की त्यांच्या गाडीचा अपघात होईल आणि ती मोठ्याने तन्वी असं ओरडते. ठरलं तर मगच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये प्रतिमाची वाचा परत आल्याचे दाखवण्यात आले आहे. यानंतर समोर आलेला प्रोमोही फार रंजक आहे. आगामी प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की पूर्णा आजी आणि सुभेदारांच्या घरातील इतर सदस्य रविराज, सायली आणि प्रतिमा यांची वाट पाहत असतात. उशीर झाला तरी ते न परतल्याने पूर्णा आजी काळजीत पडते. तेवढ्यात सायली आणि रविराज प्रतिमाला घेऊन पोहोचतात. त्यावेळी प्रतिमा पूर्णा आजीला पूर्णाई या नावाने हाक मारते. ही हाक ऐकण्यासाठी कित्येक वर्ष वाट पाहिली असं पूर्णा आजी म्हणते आणि प्रतिमाला मिठी मारते. यामध्ये ट्विस्ट असा आहे की जरी प्रतिमाची वाचा परत आली असली तरी अद्याप भूतकाळातील गोष्टी आठवत नाही आहेत. आणि प्रतिमाची भेट होत असतानाच प्रिया, चैतन्य आणि अर्जुन तेथे येतात. प्रतिमाला बोलताना पाहून प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलतो. तिला भीती असते की जर प्रतिमाला सारं काही आठवलं तर तिच्या लक्षात येईल की प्रिया तिची खरी मुलगी नाही आहे.